बाई, कोण्या सकाळची गेली त्या वकिलाकडे, किती उशीर झाला बापाच. वकील.
कुठं गेलत्या बाई?
अहो बाई, मी त्या वकिलाकडे गेली होती. कोण्या सकाळची गेली माय, वकीलही मला खूप उशिरा भेटला.
बापा बापा, आत्याबाई.
अहो बाई.
साऱ्या सकाळच्या कुठे गेल्या होत्या हो तुम्ही? मी सारं पाहू राहिली इकडं तिकडं.
अहो बाई, त्या वकिलाकडे गेली होती मी.
एवढ्या उन्हीत आणि ऊन पहा बरं किती हाय.
अहो, आलाच नाही, किती वाट पाहत बसली त्या वकिलाची मी.
उपाशी न तापाशी चालल्या गेला तुम्ही.
आता काम होतं बाई.
कोणतं काम होतं?
अहो, आता माय पोरगाई नाही हाय.
हा.
अन हे घर आणि खुल्ली जागा.
हा.
हे आता तुझ्या नावानं करायला गेलती बाई मी. माझ्या जीवाचं काय सांगता येते का, म्हणून म्हटलं जिवंत हाव तर सुनीच्या नावानं करून द्या बापा. हे घे कागद, पाय बरं, ह्या वकिलानं दिला त्या नावानं घर आणि ते खुल्ली जागा.
हे काही मला पाहिजे नाही. हे जागा नाही पाहिजे आणि ते रिकामी जागा नाही पाहिजे मला.
अहो अहो.
हे घराचं काय करा नाही लागत.
अहो बाई, त्या नावानं करून दिलत ना म्या.
काहीच नाही पाहिजे मला हे. चला, जेवून घ्या आता.
बाई बाई, कायले कागद फाडले होत्या?
अहो आत्याबाई, आता मी एक माय मन सप्पा आहे म्हणून काही नाही, आणि माया जर सकाळी मन बदललं तर मग काय करसान तुम्ही? म्या जर तुम्हाला हाकलून दिलं तर? जोपर्यंत तुम्ही जिते आहे हे तोपर्यंत सर्व तुमचंच. तुम्ही मेल्यावर ते हे सर्व आमचंच होणार आहे.
बर.
चला, जेवून घ्या. आणि चप्पल तुटलेली घालून गेला होता का हो तुम्ही?
आता काय करतो बाई, काम निभवायचं गोष्ट निघते त्याच्यावर एखाद महिना.
आणि ते बी वकिलापाशी एवढे तुटली चप्पल घालून गेलत्या. थांबा, मी तुम्हाला 100 रुपये देतो. त्या 100 रुपयाची तुम्ही चप्पल घेऊन या. हा, झालं का जेवण?
हो बाई, आता जेवली.
हा. हे घ्या आता, हे 100 रुपये घ्या आणि एक चप्पल घेऊन या. इथं जवळच आहे घर. आता थकला तर असूनच तुम्ही, पण जा आता, एवढं घेऊन या हे चप्पल तुमच्यासाठी. हा हा, जा.
बाई, माया सुनीचं मन किती सफा आहे देवा, असं सफा राहू दे रे देवा. पाय बरं, तिनं घराचं कागदपत्रही स्वतःच्या नावानं नाही केले. पाय बरं, तिनं स्वतःचा विचार नाही केला, मायाच विचार केला. आणि मले म्हणते कशी, मी जर बदलली म्हणते उद्या, तर तुम्ही कुठं जाल? 100 रुपये देऊन चप्पल आणायला सांगितले आणि ते पाण्या पावसात ओली चिम होत जाते आणि तशीच येते. मी आता तिच्यासाठी एक छत्रीच घेऊन येतो. तिचं मन किती सफा आहे रे देवा, अशा सुना सगळेले भेटो बापा.
आली वाटते. आला का? आणलं माय चप्पल तर तेच दिसू राहिली जी तुमची. आणलं नाही का चप्पल तुम्ही?
बाई शिल्पा.
हा.
मी चप्पलीले टाके देऊन आणले 10 रुपयात.
हा.
आणि 90 रुपयाची हे छत्री आणली तुझ्यासाठी.
आता या छत्रीचं कोणतं काम होतं? तुम्हाला चप्पल नव्हती ना.
बाई शिल्पा, पावसाळा लागला.
हा.
तू एवढ्या पाण्यात कामाले जात, ओली होऊन येत, म्हणून चपलीपेक्षा याची आवश्यकता होती, म्हणून मी त्यासाठी पहिले छत्री आणली.
हा.
काय बरं?